नमस्कार, तर चला आपण आज बनवूयात पावट्याची झणझणीत अशी रस्सा भाजी काळ्या मसाल्यातील. तर इथे मी पावटा घेतलेला आहे, तो सोलून घेतलेला आहे. त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकून कुकरमध्ये एक ते दोन शिट्ट्या होईपर्यंत मी त्यांना शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर ना एक कांदा घेतलेला आहे, त्याला चहूबाजूने कट केलेला आहे, कट मारलेला आहे अशा प्रकारे, आणि मी तो गॅसवर भाजून घेणार आहे. त्यानंतर आपलं वाटण करून घ्यायचं आहे. इथे घेतलं आहे खोबरं, धने, हिरवी मिरची आणि हरभऱ्याची डाळ. कांदा पण भाजून तयार झालेला आहे. वा सुद्धा मी भाजून घेतलेला आहे. यामध्ये लसूण आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारची झणझणीत भाजी तुम्ही एकदा नक्की बनवूनच बघा, खूपच छान होते, सगळ्यांना आवडेल ही भाजी अशी आहे. तर इथे मी पाणी घालून वाटण करून घेतलेलं आहे. आपले पावटा पण शिजलेले आहेत. कढाईमध्ये मी ना तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये मी मसाले घेतलेले आहेत, थोडेसे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर शिजवलेला पावटा, जास्त पावटा शिजवलेला नाही, एक ते दोन शिट्ट्या होईपर्यंत शिजवलेला होता. त्यानंतर वाटण करून घेतलेलं आहे. वाटण पण यामध्ये ना टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, कारण हे वाटण जे आहे आपण खोबरं ते अगोदर भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे जास्त परतायची पण गरज नाही. एकदम मस्त अशी झणझणीत आपली एकदा भाजी तयार होणार आहे. तर आता यानंतर आपल्या यामध्ये ना पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही गरम पाणी टाकू शकता किंवा थंड पाणी टाकल्याने काहीही फरक पडत नाही भाजीला. तर इथे मी थंडच पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण आपली भाजी नंतर उकळणार आहे. तर बघू शकता मस्त अशी भातासोबत, बाजरी ज्वारीच्या चपातीसोबत सुद्धा अप्रतिम लागते. नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ही रेसिपी मला एकदा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि अशी रस्सा भाजी सगळ्यांनाच आवडते. तर काळ्या वाटण्यात वाटणातील आपलं कालवण तयार झालेलं आहे. तर बघू शकता मस्त अशी झणझणीत आपली भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकता कलर पण अप्रतिम आलेला आहे. तर आता बघू शकता एकदमच छान अशी भाजी झालेली आहे. तर कशी वाटली ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा, एकदा बनवून बघाच. तोपर्यंत धन्यवाद.